नमस्कार मंडळी, ह्या शेवग्याच्या शेंगा गावाकडून आलेल्या आहेत. तर मी आता ह्याचं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. तर हे आता मी चिरून घेणार आहे. शेंगा मी धुवून पुसून घेतलेले आहेत. आता ह्या चिरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर चिरायचे आहेत. अशा सर्व शेंगा मी आता चिरून घेते. हे असे सालं काढून टाकायचे, परत हे असं चिरायचं. अशा सर्व शेंगा चिरून घेणार आहे वगैरे काढून आता हे कुकरला लावून घ्यायचे आहेत. एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगाच्या भरितासाठी साहित्य बघा. एक बाऊलभर कांद्याची पात घेतल्या, कांदा एक वाटीभर घेतला आहे, टोमॅटो अर्धी वाटी, लसूण सात आठ पाकळ्या, धने जिरे पूड अर्धा अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, जिरे एक चमचा, हिरवे वाटाणे अर्धी वाटी, चार चमचे तिखट घेतले, कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, हळद अर्धा चमचा घेतले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. शेंगा आपल्या उकडलेल्या आहेत, तर त्याच्यामध्येच आपण ह्या अशा मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. चांगल्या उकडल्या की लगेच मॅश होतात. तर एक एक काढत बसण्यापेक्षा हे असं करून त्याचा सर्व गाभा काढून घ्यायचा आहे आणि चोथावरचा सगळा साली टाकून द्यायचा. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला शेवग्याच्या शेंगांचा गर काढायला येतो. तर मॅशरनं करून परत जेवढं निघेल तेवढं काढलं आणि जे निघत नाही ते अशा पद्धतीनं काढलेलं आहे. हे चोथा टाकून द्यायचं. आता कढई तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं एक दोन चमचे, जिरे चमचा, कांदा घालायचा आहे, लसूण घालायचा आहे बारीक चॉप केलेला, हिरवे वाटाणे घालायचे आहेत, चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो घालायचा आहे लाल, मसाला घालायचा आहे, हळद घालायचे, जिरे पूड घालायचे, पात घालायचे, पूर्ण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. सर मीठ घालायचं आहे. एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, आतल्यात थोडंसं शिजण्यासाठी. झाकण आता काढायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत. तर आता आपण जे तयार करून ठेवलेलं जे शेवग्याचा अर्क आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे झाकून. झाकण काढायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. मस्तपैकी आपलं आगळं वेगळं शेवग्याच्या शेंगाचं भरीत केलेलं आहे आपण. ते आपण पाहतोय किती सुंदर झालं आहे पहा. तर हे आपण आता कोथिंबीर त्याच्यावर घालायचे. खूप सुंदर झालं आहे. आता हे सर्व करण्यासाठी काढत आहे. ते असं मस्तपैकी आगळं वेगळं शेवग्याच्या शेंगांपासून तयार केलेलं भरीत तुम्ही केलं नसेल तर नक्की करून पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पण हे भरीत भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते.